मस्तकी मुकुट अंगी सोन्याचा शेला हस्तकी खडग घेऊन मारसी मणिमल्ला कैलासाची प्रतिमा जेजुरीचा किल्ला बैसोनिया रक्षसी दक्षिणाचा इल्ला मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते सावरकरांनी मॅझिनीच्या पुस्तकाचा मराठी अनुवाद केला तो मुद्दामून केला आहे मॅझ मै, जोसेफ मॅझिनी हा इटालियन क्रांतिकारक होता आणि त्यांनी राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी काय करायचं गनिमी काव्यानं लढाई कशी खेळायची हे तर सांगितलंच परंतु स्वातंत्र्य मिळाल्यावर काय करायचं याही गोष्टी त्यांनी आणि त्या महत्त्वाच्या आहेत आज मॅझिनी म्हणाला होता हातात शस्त्र नसलं तरी चालेल बंदुका नसल्या तरी चालतील तलवारी नसल्या तरी चालतील दंडुका असेल तर दंडुका घेऊन शत्रूविरुद्ध उभं राहायचं शत्रू म्हणजे त्यांचे ते त्यावेळेला ऑस्ट्रियन पण स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की आपल्या देशाची ताकद वाढवायची शक्ती वाढवायची शक्ती म्हणजे मिलिटरी पॉवर वाढवायची असं त्याला म्हणायचं होतं ते ह्याच्याकडे आपल्या देशाचं दुर्लक्ष झालेलं आहे हे दिसतंच आहे सगळं की आमच्या आर्मीचे चीफ ऑफ स्टाफ टी व्हीवर सांगतायत की जर का आता चीन आणखी पाकिस्ताननी हल्ला केला आपल्यावर तर त्यांच्यावर गोळ्या झाडायला आमच्याकडे गोळ्या शिल्लक नाहीत असं टी व्हीवर सांगताना मी स्वतः ऐकलेलं आहे तिथे ही या देशाची शक्ती आहे जी वाढवायला पाहिजे होती ती वाढत नाही इथं ज्या ॲम्युनिशनच्या फॅक्टरीज आहेत त्या फॅक्टरीजला नेमकी आग कशी लागते तुम्ही बघा राजस्थानमधल्या आ आणि आत्ता एक आठवड्यापूर्वीसुद्धा एका फॅक्टरीला आग लागली म्हणजे इथे ॲम्युनिशन आपलं जाळायचं की ते वापरता येऊ नये पण तिसरी गोष्ट जी मॅझेनीनी सांगितलेली होती की देशात ऐक्य निर्माण करा म्हणून तेही करणं आपल्याला जमलं नाही आज इतक्या वर्षानंतर आज देशात ऐक्य असं काही नाही दिल्लीत एका मुलीवर चार चार नराधम बलात्कार करतात आणि दिल्लीच्या आसपास फक्त काही तरुण मंडळी एकत्र येऊन त्याच्याविरुद्ध आंदोलन करतात तरी आपले लोक आहेत सर ऐक्य कसं काय वाढणार मला आठवत आहे चर्चिलचे बोल विन्स्टन चर्चिल म्हणाला होता की तुम्ही या लोकांना स्वातंत्र्य देऊ नका स्वातंत्र्य म्हणजे काय हे यांना माहिती नाही आहे दीज आर दी मेन ऑफ स्ट्रॉ असं म्हणाला होता म्हणाले इट्स नॉट नेशन इट्स ओनली पॉप्युलेशन आज इतक्या वर्षानंतर किर्किलचे बोल खरे होत आहेत हे आपल्याला दिसते एखाद्या द्रष्ट्या माणसानी आपल्याला स्वातंत्र्य द्यायच्या आधी सांगितलेले बोल हे इतक्या वर्षानंतरही अजून लागू पडत आहेत त्यात आपल्या देशाची किती कमाल आहे कळून येईल ते शिवाजी राजांनी इथे एक पायंडा जो पाडून दिला ते स्वराज्य तर निर्माण केलं स्वराज्य चालवण्याचे नियम घालून दिले लोकांना त्यांच्या जबाबदाऱ्या सांगितल्या लोकांना ऑथॉरिटी दिली डिसिजन घ्यायची ऑथॉरिटी कशाला लागते डिसिजन घ्यायला लागते की ऑथॉरिटी शिवाजीराजांनी या लोकांना घालून दिली इथं त्यांनी ताकद निर्माण केली दोन लक्ष पदाती म्हणजे पायदळच दोन लाखाचं होतं एक लाखाचं घोडदळ होतं महाराजां स्वराज्याकडं काहीही नसताना शून्यातून नूतन सृष्टी शिवाजी महाराजांनी नि निर्माण केली की के परत सावरकरांचं एक वाक्य आहे की तुम्ही हे जर का असं केलं आणि इथं आमच्या तरुणी रस्त्यातनं बूट वाजवत खाडखाड जेव्हा संचलन करायला लागतील तेव्हा या देशाकडं कर वक्रदृष्टी करून पाहायची हिंमत कोणाची होणार नाही हे सगळं विसरून जातो आपण इतिहास कसा विसरावा हे आपल्याकडनं शिकावं द नेशन विच फर्गेट्स इज हिस्ट्री इज फेटेड टू रिपीट इट असं म्हणतात इतिहासाची पुनरावृत्ती होती तुम्ही जर का विसरलात तर काळ तुमच्यावर सूड उगवतो व्यवस्थित आणि आज शिवाजीराजे इथं झाले एवढं असूनसुद्धा आज महाराष्ट्र इतका शक्तिमान व्हायला पाहिजे इथले कारखाने सोडून जात आहेत दुसरीकडे जात आहे इथं पाणी नाही आहे पाण्यासाठी आता यावर्षी तर ही परिस्थिती अजून एक चार वर्षांनी काय होईल बघा लोकांनी सांगितलेलंच आहे इथं तिसरं महायुद्ध झालं तर पाण्यासाठी युद्ध होईल म्हणून ते अशी परिस्थिती आहे गोड्या पाण्यासाठी प्यायच्या पाण्यासाठी पण पन आपण काही शिकत नाही भूतकाळातनं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भूतकाळात वावरायला कोणीही सांगत नाही तुम्हाला आपल्याला काही ढाल तलवार घेऊन लढाय करायच्या नाही आपल्याकडला काही कत्तली करायच्या नाहीत औरंगजेबासारखे मुणक्यांचे मिनारसुद्धा उभे करायचे नाही येते पण आपण स्वतःलाच एवढं बळकट करून घ्यायचं की कर खुदिकोकर भुलंदीत ना हर तहरीरचे पहिले खुदा बंदेसे पूछे बता तेरी रजा आहे कसं पाहिजे की ताकद स्वतःची वाढवायला पाहिजे शिवाजीराजांना लहानपणी ह्याचं आकलन झालेलं होतं सगळ्यात ते कुणामुळे झालं कशामुळे झालं उपजत होतं का अवगत होतं हे सगळे प्रश्न आलाहीत आपण झालेलं होतं ही गोष्ट अत्यंत महत्वाची शिवाजीराजे पहिली जी लढाई खेळले के विरुद्ध मोठी लढाई ती पुरंदरच्या परिघात खेळले अमीन ठाणे दार शिरवळी सुभान मंगळ कोटात निपुटून त्या ते निमिषात फत्तेखाना दिला तडाखा पुरंदराच्या परिघात पेंढरकरांनी लिहून ठेवलं आहे की तो फतह खान चालून आलेला असताना पुरंदर इथं लढाई झाली आणि नंतर पुरंदरच्यापासनं अगदी जवळ खळद आणि बेलसर ही जी गावं आहेत मगाशी मी चार ओळी म्हटल्या ते चारोळी जेजुरीच्या खंडोबाच्या आहेत आणि या खंडोबाच्या जवळच ती दोन गावं आहेत एकाचं नाव आहे खळद आणि दुसऱ्याचं नाव आहे बेलसर इथं ऐन मैदानात लढाई झाली खळक बेलसर आपला जो झेंडा होता प्रथम झेंडा आदिलशाहीच्या हातात गेला भगवा झेंडा आणि त्यावेळेला कान्होजी नाईक जेधे देशमुख यांच्या मुलांनी तो झेंडा परत आणला त्याचं नाव बाजी जेधे म्हणून शिवाजीराजांनी त्याला किताब दिला सरजा राव हा त्याला किताब दिलेला केवळ झेंडा शत्रूच्या हातात जाऊ नये म्हणून जीवाची बाजी लावणारा माणूस स्वतःचे दागिने गहाण ठेवून स्वराज्याच्या किल्ल्याचं काम करणारा माणूस कानडी लोक तक्रार करतायत म्हणून स्वतःचा प्राण देऊन कानडी लोकांचं रक्षण करणारा नागोजी जेधे म्हणजे बाजी जेध्याचा मुलगा की जो लिंगसुरक्या लढाईत पडला किती हृदयद्रावक प्रसंग असतात त्याचं एक वर्णन करून सांगतो मी वर्णन म्हणजे तुम्हाला फक्त आठवण देतो आज वर्णन करायला मला वेळ नाही आहे सगळ्या शिवाजीराजे दक्षिण दिग्विजयाला गेलेले असताना हे जे कोप्पळ बिप्पळ वगैरे जी गावं आहेत तिथं दोन मियाना बंधू फार त्रास देत होते जनतेला सगळ्या प्रजेला प्रचंड प्रमाणात त्रास देत होते एकाचं नाव होतं हुसेन खान मियाना दुसऱ्याचं नाव आता अब्दुल रहीम खान मी आण ते सगळी कानडी जनता शिवाजी महाराजांच्याकडे आले आज कानडी जनतेला वेळोवेळी महाराष्ट्रातल्या लोकांनी किती मदत केलेली आणि कशी केली हे जर का सांगितलं तर मग आमच्या आबांच्या विरुद्ध खटला लावायचं धाडस कानडी लोक करणार नाहीत तिकडे त्या वेळेला इतक्या वेळा कानडी लोकांना मदत केलेली आहे आणि त्यांनी मागितलेली असताना केलेली आहे की शिवाजीराजांनी आपले लोक पाठवले सैन्य पाठवलं या दोघांचा बंदोबस्त करायला सेनापती कोण होता माहीत नाही बहुधा हंबीरराव मोहित्याच परंतु तिथं जी लढाई झाली त्या लढाईत नागोजी जेधे इथं बांड लागला नागोजीला बाजीचा मुलगा हा सर्ग्यारावाचा आणि तो नागोजी जेथे त्या लढाईत पडला त्याला वीरमरण प्राप्त झालं किती वय असेल नागोजी जेधेचं नागोजी मृत्यू पावला तेव्हा त्याचं वय असेल साधारण अठरा ते एकोणीस वर्षांचं त्याचं लग्न झालेलं होतं आणि त्या लग्न लहानपणीच होत त्याची जी बायको होती तिचं वय असेल तेरा किंवा चौदा वर्षात त्या मुलीचं नाव गोदुबाई तिला लग्न म्हणजे काय हे सुद्धा कदाचित कल्पना नसेल गोदुबाईला पण आपला नवरा तिथं पडला त्याला वीरमरण प्राप्त झालं हे कळल्याच्या नंतर गोदुबाई सती गेली कारेला तेरा वर्षाची मुलगी चितेवर चढली तिथं तिचं वृंदावन सतीचं वृंदावन कारी नावाचं जे जेज्यांचं गाव आहे तिथं आहे म्हणजे कानडी जनतेच्या मदतीच्यासाठी एकोणीस वर्षाचा एक तरुण पडला आणि ते त्याची तेरा वर्षाची बायको सती जावी इथं कुणासाठी हे आहेत हे लोक कशासाठी जात आहेत त्यावेळेला जर का सांगितलं असतं नाही तुम्ही कानडी लोक आता आम्ही नाही मदत करणार असं काही झालं आहे का कधी कुठे नाही झालेलं हा प्रकारच नव्हता असला प्रकार आज म, मला आठवतं आहे मी बेळगावला गेलो होतो आणि माझा मोठा इंटरव्ह्यू छापून आला तिथे त्या रिपोर्टरनी माझा ज्या वेळेला इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्याने विचारलं की इथं राजहंसगड नावाचा किल्ला आहे तो फोडतायत आता इथलेच लोक फोडत आहेत सगळं त्याला आर्किओलॉजी विरोध करत नाही बरं का आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया नावाचं एक आपल्या सरकारचं खातं असं आहे की जे मूळ ब्रिटिशांनी काढलेलं होतं की तुमच्या इमारती उभ्या करायच्या नाहीत आम्ही तुम्हाला त्या करून देणार नाही आणि आम्ही काही करणार नाही मुळात ह्याच्यासाठीच ते डिपार्टमेंट काढलेलं आणि आता त्याच्यावर बोट ठेवून आमच्या इमारती बांधून देत नाही राजगड आणि रायगडसारखे किल्ले सतराव्या शतकात जसे होते तसे उभे करायला पाहिजे तीच खरी शिवाजीराजांना श्रद्धांजली होईल दोन राजधान्या त्यांच्या जगात बंगलोरला करा कारण बंगलोर आमचं गाव आहे म्हण आमचा किल्ला आहे तिथं शहागिराजे तिथं होते बंगलोरला मी स्वतः बंगलोरला होतो साडेचार वर्ष मी कर्नाटकात काढली होती मी सांगत होतो लोकांना हा सगळा भाग आमचा होता माझ्यावर विश्वास ठेवायला कोणी तयार न म्हटलं आम्ही इथनं रूल करत होतो तुमच्यावर सगळ्याच्या तुम्ही भोवतालचे कि सगळे किल्ले जे आहेत ते आमच्या ताब्यात होते म्हटलं अगदी नंदी किल्ल्यापासनं किती किल्ले आहेत तिथं आत्ता बंगलोरचं नवीन एअरपोर्ट आहे देवनहळ्ळी तिथे एक किल्ला आहे टिपू सुलतानाचा जन्म त्या किल्ल्यात झाला आहे मी राहत होतो तिथनं सोळा किलोमीटरवर एक किल्ला होता त्याचं नाव बुधिकोटा तिथं हैदर अलीचा जन्म झाला होता, मी मा होता ते मला माहिती आहे त्या लोकांना माहीत नव्हतं ते पण शिवाजी राजा स्वतः गेलेले असताना कानडी जनतेला तुम्ही कानडी आहात म्हणून मी मदत करणार नाही असं म्हणाले नाहीत मदत केली त्या आज मात्र परिस्थिती बघा काय राज्या राज्यांच्या सीमावर काय चाललं आहे भारताच्या सीमेवर काय चाललंय तर बोलायलाच नको परंतु राज्यांच्या सीमावर सुद्धा काय चाललेलं आहे आणि मग कसं काय ऐक्य आपण निर्माण करणार या देशात कशी काय शक्ती देशाची वाढवणार एक पायंडा महाराजांनी इथं घालून दिलेला असताना त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करणे फक्त त्यांच्या नावाचा उपयोग करणे हा चालला आहे फतहखानाशी जी लढाई झाली त्याच्यात लढाईत पडल्या मैदानात लढाई झाली कोण म्हणतं शिवाजीराजे मैदानात लढाई खेळले नाहीत पहिली लढाई मैदानात खेळली मोठा पराभव झाला फतहखानाचा तिथे पण त्याही वेळेला एखादा माणूस प्रत्येक गोष्टीतनं शिकत कसा जातो त्याच्यात पायंडा महाराजांनी पाडून दिला तुम्ही शिरवळ गाव पाहिलं असेल सगळ्यांनी से। एका ताम्रपटात त्याचा उल्लेख श्रीवलय असा आलेला आहे एक माझी थेरी मी मांडली होती मागं मला फक्त एकच पुरावा वलयचा मिळाला परंतु मला लोक विचारतात मावळ म्हणजे काय काही लोकांनी सांगितलं मावळ तिकडचा भाग म्हणून मावळ अरे म्हटलं मावळतीला उभं राहिलं तर पलीकडं अजून आहेच की मावळती मावळती संपणारच नाही आहे मग मावळ कशाला म्हणायचं आपल्याकडची गावांची नावंसुद्धा आहेत ना त्याच्यात तुमची डोंबिवलीसुद्धा आहेच ही आवली किंवा वलय याच्यावरनंच नावं आली आहेत स्कंदवलयवर खंडाळा आलं ले, लयनवलयवरनं लोढावळा आले कांदिवली खोपिवली बोरिवली ही सगळी नावं जी आहेत डोंबिवली ही आवली किंवा वलय याच्यावरनं निर्माण झालेली आहेत आणि हे सगळं महावलय आहे आणि या महावलयाचा स्वामी महावलयेश्वर म्हणजे महाबळेश्वर आहे मग तो डोंगरावर आहे महाबळेश्वर आणि तो कारवारच्या खाली जो आहे तो कोकणातला आहे महाबलेश्वर गोकर्ण महाबळेश्वर काय आहे मग तिथं आहे ना स्वामी गोकर्ण महाबळेश्वर कोकण हा शब्दच गोकर्णवरनं आलेला आहे खरं म्हणून त्याचाच अपभ्रंश येतो परंतु ही जी मावळं आहेत तिथले लोक आहेत सगळे शिवाजी महाराजांची तुलना या लोकांनी सर्टोरियास हानीबॉल वगैरेशी केलेली कोण होता सर्टोरियस हा सर्टोरियस हारला रोमन लोकांशी तो स्पेनला गेला तिथल्या शेतकऱ्यांना सांगितलं की आपल्याला लढाई करायची तुम्हाला लढाई करायची नांगर बाजूला ठेवा तलवार घ्या हातात पहिल्यांदा राज्य सुरक्षित करा मग नांगरट आणि सगळं करायचंच आहे आपल्याला त्याच्यात जोपर्यंत तुम्ही सीमा सुरक्षित करत नाही तोपर्यंत जमणार नाही लोकांच्या हातात तलवार दिल्यावर पाठोपाठ चालत आले सर्टोरियसच्या लोक रोमन लोकांशी युद्ध खेळले आणि युद्ध जिंकले हा सर्टोरियस शिवाजीराजांनी हेच केलं म्हणून युरोपियन लोक शिवाजी महाराजांची तुलना सर्टोरियसचे कर हानीबॉल हानीबॉल हा कार्तिकीय होता हनीबॉलची वाट बघत बसले होते लोक रोमन मंडळे की हा खालून मेडिटेरेनियनमधनं येईल म्हणून हनीबॉल आला आल्प्समधनं खाली आला आल्प्सच्या डोंगरात हत्ती घेऊन गेला हनीबॉल एकोणीस हत्ती होते त्याच्याबरोबर त्याच्याबरोबरचं तर सैन्य बरंचसं गारज झालं थंडीमुळे पण एकही हत्ती मात्र मेला नाही एकोणीसशे एकोणीस हत्ती जिवंत आले तिथून खाली सगळ्यात सरप्राईज आणि स्पीड याच्यावर हानीबलने लढाई मारली तर शिवाजीराजांनी पहिली या मोकळ्या मैदानात झाल्याच्यानंतर शिरवळला जो कोट होता पहिल्यांदा बांधलेला तो कोट आदिलशाहीच्या ताब्यात गेला लगेच बाळाजी हैबतराव वगैरे सगळी मंडळी आले आणि तो कोट घेऊन टाकला कोट खेळात जात होता कारण खंदकच नव्हता फार मोठा अगदी छोटासा खंदक त्याला नाममात्र खंदक म्हणायचं म्हणून पण महाराजांना एक कळलं की हा जो कोट आहे म्हणजे किल्ला शिरवळ म्हणतो हा शत्रूच्या ताब्यात जातो आणि मग तिथल्या तोफा आपल्याच विरुद्ध आग ओकायला लागतात म्हणून एखादा जो जनरल असतो तो, तो पहिल्यांदा युद्धभूमीची पाहणी कशी उत्तम रीतीनं करतो शिवाजीराजांना याचा आकलन झाल्यावर की आपलाच स्ट्रॉंगहोल्ड एक आपल्या विरुद्ध लढतोय असं म्हटल्यावर राजांनी सोळाशे एकोणपन्नासमध्ये शिरवळचा कोट पाडून टाकला साफ आता आपल्या विरोध नाही आपल्याच तोफा आपल्या विरुद्ध कुठेही धडधडणार नाही किती कोट पाडावेत भुवनगिरी पट्टणचा कोट पाडून द्यायचे माझ्याकडं पत्र आहे महाराजांना साखीचा सा कोट पाडायचं शिवाजी महाराजांचं पत्र हे सगळे किल्ल्यांचे उल्लेख आहे एक म्हणजे तुम्हाला कोट पाडावा तरी लागतो नाही तर शेजारचा डोंगर असेल तर तो बळकट तरी करावा लागतो परत फोर्टिफाय करावा लागतो किल्ल्यांच्या रांगाच्या रांगा उभ्या राहतात नाहीतर नाहीतर दुसऱ्या त्या डोंगरावर बाकीचे लोक तोफा चढवतील आणि डाकतील झालं नाही इंग्रजांनी केलंच ना अठराशे अठरामध्ये रायगडचा जो वीक पॉईंट आहे शेजारचा जो डोंगर आहे काळकाईचा किंवा पोटल्याचा डोंगर ज्याला म्हणतात त्या डोंगराच्या उतारावर इंग्रजांनी तोफा चढवल्या अठराशे अठरामध्ये आणि दहा मे अठराशे अठराला मेजर हॉल आणि कर्नल प्रॉथर यांनी तुहान गोलंदाजी रायगडावर केली आणि रायगड पाडला ते धुमसत होता रायगडला आग लागली सगळे सगळी घरं जळून गेलेली होती वाराणसीबाई तिथं बसलेल्या होत्या अत्यंत देखणी स्त्री होती ती वाईच्या फाटकांची फाटक रस्त्यांची मुलगी होती पण तो एक बरोबर वीक पॉईंट हेरला म्हणून स्ट्रेंथ अँड वीकनेसेस शत्रूचे आणि आपले काय ते पहिल्यांदा बघावे लागतात शत्रूचं ताकद कशात आहे आणि शत्रूची कमजोरी कशात आहे आणि आपली ताकद कशाते आणि आपली कमजोरी कशात आहे याचं एक अॅनालिसिस असतं मॅनेजमेंटच्या लोकांना माहीत असेल याला स्वॉट ॲनालिसिस असं म्हणतात स्ट्रेंथ वीकनेसेस ऑपॉर्च्युनिटीज अँड थ्रेड्स हे शिवाजीराजांच्या वेळेला हे स्वॉट वगैरे शब्द नव्हते पण त्यांनी जे काही केलं ना ते ह्याच्यात बसण्यासारखं सगळं आहे किल्ला पाडून टाकला दुसरी गोष्ट काय केली महाराजांनी नकाशे काढले भूगोल माहिती करून घेतला आपले इतिहास घडवायचा असेल तर तो भूगोलावर घडतो त्यामुळं भूगोल माहिती असणं गरजेचं असतं की सह्याद्री उंची कशी पाणी कुठे वाटा कुठे आहेत काही वेळा नुसत्याच वाटा आहेत वाटेत पाणी नाही आहे प्यायला आमचे लोक काही ट्रेकर्स केवळ पाणी नाही मिळालं म्हणून वारलेत त्या वाटांवर धाडस करायला जातात तरुण मुलं उतरायला जातात चढायला जातात त्या वाटा परंतु पाणी एकदा संपलं की आणायचं कुठनं पाणी पाण्याचं नाही कुठं याचाही अभ्यास केलेला होता सगळ्या आणि म्हणून चंद्ररावाच्या वेळेला हा जो चंद्रराव हा एक किताब आहे मोऱ्यांना मिळाले तिथला जो पहिला दौलतराव वारल्याच्या नंतर तो जो मुलगा होता त्याचं नाव यशवंतराव तो आणि त्याची आई महाराजांच्याकडे आले आणि ती बाई म्हणाली माझेच आप्त मला त्रास देत आहेत तिथेच नातेवाईक त्रास देत होते जावळीच्या तिथं जावळी जागाच अशी आहे की त्या शिवभारतात म्हटलं की जावळी ज्याच्या हातात त्याच्या हातात कोकण असं काही नाही आहे म्हणा परंतु जावळी आहे की वरती महाबळेश्वरकडे जाता येतं जोर खोऱ्याकडे जाता येतं तिथनं जांभोळ खोऱ्याकडे जाता येतं रायगडाकडे तिथनं जाता येतं आणि मग पारच्या घाटातनं खाली कोकणात पार उतरता येतं किंवा अगदी पलीकडं चतुर्बेट मकरंद गडाच्या हितनं खाली कोकणात उतरता येत अशा अनेक वाट आहेत जावळी फारच विलक्षण जागा आहे त्यामुळे जावळीवर डोळं होता पण शिवाजी महाराजांचं औदार्यच एवढं मोठं होतं की ही बाई आणि तो मुलगा आल्याच्यानंतर शिवाजीराजे म्हणाले मी याला त्या मोऱ्यांच्या गादीवर बसवतो बसवला त्याने घेतली नाही जावळी त्यावेळेला पण हाच फिरला नंतर हा ज्याच्यावर उपकार करायला जावं ती माणसं कशी फिरतात वेळ आल्यावर कोणीतरी कान भरल्याच्यानंतर नंतर हा माणूस फिरला शिवाजीराजे चिडले शिवाजीराजांनी एक त्याला पत्र पाठवलेलं आहे यांनी उलट पत्र पाठवलं की स्वतःचे घरी मुस्तफत राजे म्हटल्यावर कोणे मानितो तुम्ही स्वतः स्वतःला राजा म्हटल्यावर कोण मान राजा आम्ही आमचा देवश्री महाबळेश्वर त्याचे कृपेने दाईमदारी दरपेडे राज्य जावळीचे करतो मग शिवाजीराजे इतके चिड चिडले की सिंहासन खाली करून हात रुमाले बांधून राजे न म्हणवून भेटी सेणे उत्तर पाठवलं की उदयक येणार असाल ते आजच या दारोगोळी महजूद आहे म्हणून उद्या येणार असाल तर आजच इथं या आमच्याकडं दारोगोळा भरपूर तयार आहे तुमच्या विरुद्ध लढण्याच्यासाठी ज्याच्यावर उपकार केले तो माणूस अशी पत्र लिहितोय शिवाजी महाराज महाराज चिडले पुन्हा एक गंमत महाबळेश्वरनं ज्या उतरायच्या वाटा आहेत खाली खूप गमतीदार वाटा आहेत सगळ्या कधी कुणी गेलात ना वाईला कुणी गेलात तर चिखली नावाचं गाव विचारा आणि त्या चिखलीवरनं एक घाटवरती पाचगणी आहे घाट ना त्याच्या पुढे येतो थोडासा त्या घाटाचं नाव आहे तायघाट खान या तायघाटाने वर आला का महाबळेश्वरवरनं खाली त्या कोयनेच्या खोऱ्यात उतरायला ज्या जागा आहेत त्याच्यात आत्ताचा जो घाट आहे ज्याला आंबेनळी म्हणतात किंवा इंग्रजांनी त्याचं नाव दिलं होतं फिट जराल्ड घाट असं नाव दिलं त्याचं मूळचं नाव आहे रडतोंडीचा घाट खरंच रडायला येतं तिथं कारण सगळी इतकी घसरणं आहे तिथं आपल्याकडं संस्कृत नावं द्यायची पद्धत आहे म्हणजे मूळ नावं मराठी असतात ती संस्कृताहीच करायची म्हणून शिवकाव्य नावाच्या एका त्या काव्यात संकर्षण कळ्यांनी त्याला अश्रुमुखीचा घाट म्हटले म्हणजे रडतोंडीचाच घाट घर अश्रुमुखी तर राजांनी एक छोटीशी तुकडी रडतोंडीनं पाठवून दिली म्हणजे तुम्ही कल्पना करा रडतोंडी इथं आहे इथनं खाली उतरायचं की कोयना लागते इकडं पार नावाची गावं आहेत त्या पलीकडं गेलं की इथं जावळी आहे याच्यावरती ज्या काही उतरायच्या वाटा आहेत त्या अत्यंत अवघड वाटा आहेत त्यातल्या मी एका वाट्याचा उल्लेख केला होता निश्रेणी म्हणजे शिडीची वाट आणि ती त्या एल्फेन्स्टन पॉईंटच्या तिथनं येते एल्फेन्स्टन पॉईंटचं पूर्वीचं नाव आहे पांगळा त्या पांगळ्याच्या तिथनं येत आर्थर सीटचं पूर्वीचं नाव आहे मढी मढी महल, महल। शिवाजीराजांनी एक तुकडी पाठवल्यावर मोऱ्यांचे लोक सगळे रडतुंडीकडं आले की शिवाजी महा तुकडी येते जावळीवर चालून असं म्हणून मोऱ्यांच्या सगळे वीर इकडं आलेले असताना स्वतः शिवाजीराजे दोन हजार लो लोक घेऊन त्या निसणीच्या वाटेनं खाली उतरले जावळीतच एकदम जावळीत शिवाजीराजे मोऱ्यांचे लोक रडतोंडीकडे शिवाजीराजे जावळीत वाट अवघड आहे आजही अवघड आहे ट्रेकर्सनासुद्धा अवघड वाट आहे ती त्याच्यात पाठीवर कारण ट्रेकरच्या पाठीवर नेहमी हॅवरसॅक असतील ते सॅक घेऊन जायचं म्हणजे तो, तो ब्रह्मराक्षसच असतो पाठीमागे लावलेला तुम्ही त्याला घेऊन सगळीकडे हिंडावं लागतं त्या आणि थोडासा तोलबेल गेला की गेला खाली माणूस ते पण स्वतः शिवाजीराजांनी जे काही धाडस केलं जे काही निर्भयता दाखवली जे काही साहस केलं या साहसाला तोड नाही आहे बघा शिवाजीराजांनी तिथनं खाली जावळीत उतरले जावळी मारली जावळीत मार एक वीर मिळाला त्यांना चांगलं शिवाजीराजे माणसं शत्रूकडनं सुद्धा गोळा कशी करत होते त्याच्यातला फार एक उत्तम भाग आहे एक माणूस तलवार चालवणारा अप्रतिम माणूस त्याचं नाव मुरारबाजी देशपांडे हा त्या जावळीत मोरांच्याकडनं मिळाला त्याच्यावर एक पोवाडा आहे बरं का फार गमतीदार पोवाडा आहे सोनू दळवी मरकतराव घोडी आहे त्यांची ती सगळी पण जावळीचा जो चंद्रराव होता तो चंद्रराव पळाला तिथे आणि तो रायगडाला आला रायगड फार अवघड जागा त्यावेळी शिवाजीराजांचा मुक्काम जावळीत होता आणि मोऱ्यांचे लोक जंगलात जाऊन बसलेले होते ते यायचे घोडी पळव कुठं काय कर वगैरे करत बस तर शिवाजीराजांनी जावळीच्या भोवतालचा काही भाग झाडं तोडून साफ करून टाकला की आता जंगलच तिथं राहिलं नाही आता लपून कुठं राहणार तर येतील लोक ते सगळे पण शिवाजीराजे काही काळ तिथं होते आणि मग ते म्हणाले ह्या चंद्ररावाचा कायमचाच बंदोबस्त करून टाकू चला म्हणाले म्हणून शिवाजीराजे रायगडला आले त्यावेळेला रायगड हे नाव दिलेलं नव्हतं त्यावेळेला त्या डोंगराचं नाव होतं रायरी त्याला नंदादीपाचा डोंगर असं म्हटलेलं आहे त्याला जम्बुद्वीपाचा डोंगर असं म्हटलेलं आहे त्याला रायरी असं म्हटलेलं आहे पण तो किल्ला पाहिला महाराजांनी एकूण त्या बखरीतली वाक्य वाचा तुम्ही कधी कृष्णाजी अनंत सभासदाच्या बखरीत ते वाक्येत अप्रतिम वाक्येत रायगड बद्दल की खासा राजा जाऊन बघता गडबहो चखोट चखोट म्हणजे अतिशय उत्तम किल्ला तुला इतका कातळ कडा कोरलेला आहे सगळ्या ह्याच्यात पृथ्वीवर देवगिरी हा चखोटगड खरा तोही उत्तम आहे देवगिरीचा किल्ला पण त्याचेपेक्षा दशगुणी उंच असा तो दुर्ग पाहून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले तखताच जागा हाचगड करावा जर का करायचं असेल तर इथंच आपलं सिंहासन केलं पाहिजे रायगड रायगड असा आहे तो फार विलक्षण आहे रायगड रायगड की जी तटबंदी अत्यल्प तटबंदी गरजच नाही सगळीकडे कडेच आहेत पण तरीसुद्धा शिवाजी महाराजांनी एकापाठोपाठ दुसरी तटबंदी बांधून गड अभेद्य करून ठेवला तो ते टॉमस निकल्स म्हणाला की अपुऱ्या शिबंदिनीशी हा गड अवघ्या जगाविरुद्ध लढू शकेल म्हणून इतका तो बेलाग असा किल्ला आहे शेवटी चंद्रराव सापडला त्याचा पत्रव्यवहार आदिलशहाच्याकडं असताना तो करत असताना सापडला त्याला मारला त्याची दोन मुलं होती त्यातल्या दोघांना पुण्याला नेऊन निमजग्याजवळ मारा म्हणून सांगितलं होतं त्यातला एक पळाला आणि एक वाचला बाजी आणि कृष्णाजी अशी त्याला दोन मुलं होती त्यातल्या एकाला मारला आणि मग एक पळून गेला त्यातनं पण जावळी हातात आली ही फार महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्यात की जावळी शिवाजीराजांनी घेतली ही कशासाठी घेतली शिवाजीराजांनी एकदा का आपल्या स्वराज्याच्या सीमा वाढवल्या की शत्रू चालून आलेला असताना तो पर स्वराज्यात आतवर येऊनच द्यायचं नाही स्वराज्याच्या सीमेवरच लढाई करायची हाच त्यांचा डाव त्यामुळे एकदा जावळी ही जागा आल्याच्या नंतर एकदा शिवाजीराजांनी पाहिल्यावर त्यांनी ठरवलं काय वाटेल ते करून आता मोठा पुणे विजापूर निघाला की त्याला हिता आणून चेपायचा